ओम गणपती नमः. ओम गणपती. सिद्धेश्वर महाराज मंदिर दर्शन करून आता पुढे चलू. नर्मदे हर, हर हर महादेव. चला, खूप प्राचीन मंदिर आहे, खूप जुनं. इकडे इकडे बघा, खूप सुंदर परिसर, पुरातन मंदिर सिद्धेश्वर महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि इकडं आपली मा नर्मदा, पुढं मा नर्मदेच्या तटावरतीच मंदिर आहे. आणि हे पुढच्या साईडला ही मा नर्मदा आहे बघा. नर्मदा माता की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर, नर्मदे हर. पवनपुत्र हनुमान की जय. बोला पवनपुत्र हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. रामभक्त हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. खूप तेज आणि खूप सुंदर मूर्ती आहे ही. हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. हे महाराजांची मूर्ती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर. अशा मंदिरांना भेट देताना इतका आनंद येतोय, काय बघता येत नाही. खूप म्हणजे खूप आनंद. हा आनंद परिक्रमेमध्ये भेटतोय. नक्की परिक्रमा करा तुम्ही. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. जय गोमाता, जय धरणी माता. नर्मदे हर, नर्मदे हर.